तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पीएम किसान योजनेच्या हप्त्यापासून हे शेतकरी राहणार वंचित;आत्ताच करा हे 2 काम. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया. भारतातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना म्हणून पीएम किसान योजना ओळखली जाते. या योजनेद्वारे देशातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. आज आपण या योजनेच्या 18व्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तसेच या योजनेचं महत्त्व, पात्रता निकष आणि लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना यावरही प्रकाश टाकणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्याला सामान्यपणे पीएम किसान योजना म्हणून ओळखले जाते, ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना 2018 मध्ये सुरू करण्यात आली. तेव्हापासून ती देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य पुरवत आहे. या योजनेचा मुख्य उद्देश लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे आहे. 18वा हप्ता अपेक्षित वेळापत्रक. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. सरकारी सूत्रांनुसार हा हप्ता सप्टेंबर 2024च्या शेवटी किंवा ऑक्टोबर 2024च्या पहिल्या आठवड्यात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. हे वेळापत्रक बदलण्याची शक्यता असली तरी सरकार या हप्त्याचे वितरण शक्य तितक्या लवकर करण्याचा प्रयत्न करत आहे. हप्त्याची रक्कम आणि वितरण प्रक्रिया. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला या योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये मिळतात. ही रक्कम तीन सामान्य हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपये वितरित केली जाते. 18वा हप्ता हा या आर्थिक वर्षातील दुसरा हप्ता असेल. हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात, ज्यामुळे मध्यस्थांची गरज नाही आणि पारदर्शकता राखली जाते. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही निकष पूर्ण करावे लागतात. लाभार्थी भारतीय नागरिक असावा. त्याचा तिच्या नावावर शेतजमीन असावी. कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळू शकतो. सरकारी कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक आणि उच्च आयकर भरणारे या योजनेसाठी पात्र नाहीत. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, बँक खाते तपशील, जमीन मालकी दस्तऐवज इत्यादींचा समावेश होतो. या सर्व कागदपत्रांची सत्यता तपासली जाते आणि त्यानंतरच लाभार्थ्याला योजनेत समाविष्ट केले जाते. आधार कार्ड आणि बँक खाते संलग्नीकरणाचे महत्त्व. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड आणि बँक खाते यांचे संलग्नीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. हे संलग्नीकरण खालील कारणांसाठी आवश्यक आहे. ओळख पडताळणी. आधार कार्ड लाभार्थ्यांची ओळख सुनिश्चित करते, त्यामुळे पासबुक ज्यामुळे फसवणूक टाळली जाते. थेट लाभ हस्तांतरण. बँक खात्याशी संलग्न केल्यामुळे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात. पारदर्शकता. या प्रक्रियेमुळे पैशांच्या वितरणात पारदर्शकता येते आणि मध्यस्थीची गरज नाही. त्वरित वितरण. संलग्नीकरणामुळे पैसे वेगाने आणि सुरक्षितपणे हस्तांतरित केले जाऊ शकते. KYC आणि मोबाईल नंबरची नोंदणीचे महत्त्व. KYC प्रक्रिया आणि मोबाईल नंबर नोंदणी हे योजनेचा लाभ घेण्यासाठी आणखी दोन महत्त्वाचे घटक आहेत. बँक KYC. Bank खात्याचे KYC पूर्ण असणे आवश्यक आहे. यामुळे बँका लाभार्थ्यांची ओळख सत्यापित करू शकतात आणि धोकादायक व्यवहार टाळू शकतात. मोबाईल नंबर नोंदणी. नोंदणीकृत मोबाईल नंबरामुळे लाभार्थ्यांना हप्त्याचा जमा होण्याबद्दल सूचना मिळते, तसेच योजनेशी संबंधित इतर महत्त्वाच्या माहितीचे संदेश पाठवले जाऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलं असेल तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि नोटिफिकेशन ऑलवर प्रेस करून ठेवा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.